नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंददायक आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. आपल्या दृष्टीने स्पष्टीकरण महत्वाचे असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून पाहत राहा. मित्रांनो, बातमी आहे आजची आनंदाची बातमी. या वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा, दिनांक 23 जून 2025. तर चला पाहूया समोरील भाग बातमीचा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली महत्वाची ब्रेकिंग न्यूज. काय आहे ब्रेकिंग न्यूज? निवृत्त कर्मचाऱ्यांचा या योजनेसाठी कसा फायदा होईल, म्हणजेच निवृत्त कर्मचाऱ्यांना या योजनेचा कसा फायदा होईल, कोणत्या वयोगटातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा, नवीन नियमात काय बदल झाला, पेन्शन वाढीवर नवीन नियमाचा काय परिणाम झाला आहे, या संदर्भात उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर तुम्ही जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि महत्त्वाची असल्यामुळे नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला स्पर्श करा. ही बातमी कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. या वर्षामध्ये रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा. 1986, 1996, 2006 आणि 2016 पूर्वी आणि नंतर सेवानिवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. हे नवीन बदल झाले आहेत. हे 5 प्रकारचे बदल कसे झाले ते पाहूया. 1, पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत आता सुरू झाली आणि आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार मूल्यांकन केले जाईल. 2, महागाई भत्त्यात डीए मध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. 3, सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. 1986, 96, 2006 आणि 2016 नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. आणि 4, कौटुंबिक निवृत्ती वेतना सुधारणा.
कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर पाचवी आणि शेवटची ही बाब, जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत काही बदल, कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला. पेन्शन वाढीवर नवीन नियमाचा काय परिणाम होतो हे जाणून घेऊया. सरकारने नुकताच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांचा महागाई भत्ता म्हणजे DA वाढीचा लाभ मिळेल. उदाहरणार्थ 1996 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 15% वाढ करण्यात आली आहे. 1996 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना किमान पेन्शन 20% वाढ करण्यात आली आहे. 2006 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ मिळत आहे. तसेच महागाई भत्ता आणि DA मध्ये काय बदल झाला आहे? तर निवृत्ती वेतनधारकासाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे जो काळानुरूप बदलत असतो आणि पेन्शनमध्ये निरनिराळ्या प्रकारच्या वेळेस हा घटक बदलला गेला आणि महागाई भत्ता बदलल्यामुळे पेन्शनमध्ये वाढ झाली आणि म्हणूनच नवीन नियमानुसार आता कार्यवाही सुरू करण्याचे आदेश जारी झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.